विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. पायी पायी चालत आलो आज पंढरीला. पायी पायी चालत आलो आज पंढरीला. चंदनाचा टिळा शोभे तुझ्या कपाळाला प्रभू, तुझ्या कपाळाला. चंदनाचा टिळा शोभे तुझ्या कपाळाला. टाळ मृदुंग विणाचा झनकार होई ठाई ठाई. टाळ मृदुंग विणाचा झनकार होई ठाई ठाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. सासू सासर नंदा जावा करतील एकादस. सासू सासर नंदा जावा करतील एकादस. पंढरीला आले मी देवा माझ्या मनाची हौस. पंढरीला आले मी देवा माझ्या मनाची हौस. तुळसी हार मंजुळा बुक्का तुझ्या चरणी वाहीन. तुळसी हार मंजुळा बुक्का तुझ्या चरणी वाहीन. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. आषाढी एकादशीला तुझा मोठा उत्सव, आषाढी एकादशीला उत्सव आहे मोठा. तुझ्या दरबारी आनंदाला नाही रे तोटा, तुझ्या दरबारी आनंदाला नाही रे तोटा, नाही रे तोटा. या संताच्या मेळ्यात भान माझ हरपून जाई, संताच्या मेळ्यात भान माझ हरपून जाई. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठू तुझ्या मूर्ती वाणी या जगात मूर्ती नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही. विठ्ठल विठ्ठल मंत्र तुझा मी कधीच भुलणार नाही.